ते जमिनीचे पैसे न देता पंकजाताईंनी, धनंजय मुंडेंनी कारखाने विकले आणि लोकांचे 40-40 कोटी थकलेले आहे. आज नाचणारी गाणारी महिलांना 20-20 कोटीच्या डान्सिंग स्टुडिओ करून दिलेला आहे मुंबईमध्ये. हे फक्त लोकांच्यासाठी शिक्षण आहे. आणि आता जे जातीपातीचा मुद्दा, हे लोक हिंदू, मुस्लिम, ओबीसी, मराठा हे सगळे मुद्दे घेऊन हे लोक राजकारण करत आहे. आणि आज स्थानिक निवडणूक आहे, त्याच्यामध्ये मुद्दे काय असले पाहिजे? रस्ता, नाली, बिजली, पाणी, शेतकरी कशा सशक्त झाला पाहिजे, महिलांच्या हातामध्ये रोजगार कशा भेटला पाहिजे, हे सगळे मुद्दे असले पाहिजे. तो तेच नाही आहे, ते मुद्दे नाहीच आहे. पण फक्त जातीपाती, क्योंकि हे लोकांना समाजाच्या नावावर मतदान घेऊन समाजाच्याच खच्चीकरण करायचं आहे. जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे समाजाच्या लोकांवर किती अन्याय झालेला आहे. आज पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, आज मुंगी कारखाना, सगळे कारखान्यामध्ये मुंडे साहेबांना बघून लोकांनी जमीन दिली होती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते जमिनीचे पैसे न देता पंकजाताईंनी, धनंजय मुंडेंनी कारखाने विकले आणि लोकांचे 40-40 कोटी थकलेले आहे. आज नाचणारी गाणारी महिलांना 20-20 कोटीच्या डान्सिंग स्टुडिओ करून दिलेला आहे मुंबईमध्ये. पण आज इकडे लोकांचे कारखान्याचे पैसे मिळत नाही. आणि कोणत्या समाजाची तुम्ही गोष्ट करताय? सगळे वंजारी समाजांचे लोकांची जमीन आहे त्याच्यामध्ये. आणि आज जातीपाती करताय तुम्ही आणि लोकांचे मतदानाच्या खच्चीकरण करून 5 वर्ष मोठे मोठे घोटाळे करताय आणि लोकांचे काही न्याय न्याय.